नमस्ते मित्रांनो, तुमच्या सर्वांचा एका नवीन व्हिडिओवर स्वागत आहे. तर मित्रांनो, जसे की मी ना लास्ट टाईम मी एक व्हिडिओ टाकला होता आपल्या चॅनलवरती की एक Google Adsense मला आला आहे करून, ते यूट्यूब पाठवलं. ते कशासाठी पाठवलं, का पाठवलं, ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर हे जे तुम्ही बघताय तेव्हा हे आहे ते गुगल पिन, ठीक आहे. तर हे मला आलं आहे यूट्यूबकडून. तर यूट्यूब म्हणजे यानी की हे आलं मला गुगलकडनं. तर हे का आलं, याचा काय उपयोग आहे, हे कशाला येतं आणि किती डॉलर भेटल्यावरती येतं, तर हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा, ठीक आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लवकर चॅनलवरती तुम्ही आम्हाला फॉलो करा आणि जर सबस्क्राईब पण करा, ठीक आहे. तर चला बात करूया की हे मला काय भेटलं. तर मित्रांनो, जसं तुम्हाला माहिती आहे की यूट्यूबवरती जे माझं एक चॅनल आहे jeet Manu Vlogs करून, ठीक आहे. तर जेव्हा त्या चॅनलवरती आपले जेव्हा त्यांची जी कॅटेगरी होती असते ती 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे पूर्ण करा, त्यानंतर तुमचं चॅनल हे पुन्हा मोनिटायझेशन होणार. मोनिटायझेशन होणार की मोनिटायझेशन म्हणजे काय असतं की आपले जे व्हिडिओज असतात त्या व्हिडिओजवरती ॲड पडतील आणि त्या ॲडचं रिव्हेन्यू जे पण होईल ते आपल्याला ट्रान्सफर होणार आपल्या अकाउंटमध्ये, राईट, बरोबर. सर पहिला हा फंड असतो. त्यानंतर मग जेव्हा तुमच्या चॅनलवरती जेव्हा $10 होणार, $10, ठीक आहे, तर यूट्यूबसोबत सोबत तुम्हाला एक Google Adsense एक अकाउंट बनवावं लागतं मित्रांनो. हां, गुगल एक अकाउंट बनवावं लागतं. ते अकाउंट बनवल्यानंतर जेवढे पण आपण यूट्यूबवरती काम करणार, जेवढे पण आपल्या व्हिडिओवरती ॲड येणार, सगळ्या ॲडचे जे रिव्हेन्यू आहे जो आहे ते आपल्या गुगलच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होते. हा मित्रांनो, गुगल अकाउंटमध्ये ट्रान्सफर होते. आणि तिथे ट्रान्सफर झाल्यानंतर जेव्हा आपल्या Google Adsenseमध्ये $10 होतील ना, मिनिमम $10, त्यानंतरच आपल्या काय ऑप्शन येतं आहे तिकडे Google Adsenseमध्ये. ते कशासाठी ते आहे ते हे ते काय आहे मग ते हे आहे जे Google Adsense एक पिन असतो, या दुसरा पिन असतो, त्या पिनना गुगल जे हे व्हेरीफाय करतं की हे अकाउंट खरं तुमचंच आहे. तर त्याच्यासाठी आणि याच्यामध्ये हे तुम्हाला दाखवतो मी, याच्यामध्ये काय पिन कोड असतो, हे बघताय, हे या प्रकारे एक पिन कोड असतो याच्या आतमध्ये. आणि हे फक्त तुम्हाला एकदाच भेटणार तुम्हाला मित्रांनो, हा फक्त एकदा भेटणार आणि हे फक्त एका चॅनलसाठी असतं, ठीक आहे. त्याच्यानंतर जेव्हा आपण $10 भेटलं, त्याच्यानंतर हे आपल्याला भेटतं. त्याच्यानंतर मग जेव्हा आपल्या चॅनलवरती $100 पूर्ण होणार ना, $100 Google Adsense अकाउंटमध्ये $100 जेव्हा जमा होतील तेव्हा मित्रांनो डायरेक्ट Google Adsense काय करतं माहिती का, डायरेक्ट आपल्या बँकच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करते. हा मित्रांनो, बँकच्या खात्यात ट्रान्सफर करते. यूट्यूब काय करतो, यूट्यूब हा जेवढे रिव्हेन्यू होते ते Google Adsenseमध्ये ॲड करतो. Google Adsense हे आपल्याला ट्रान्सफर करतात पैसे, ठीक आहे, आपल्या अकाउंटमध्ये. तर Google Adsense जेव्हा आपण हे अकाउंट ओपन करतो त्यामुळे तेव्हा आपल्याला आपल्या बँकचे डिटेल्स, आपली बँक कुठली आहे ती बँकचा आपला नंबर, अकाउंट नंबर, त्यानंतर IFSC code झालं आणि सर्वात इम्पॉर्टंट मित्र स्विफ्ट कोड, जी हा मित्र स्विफ्ट कोड पण खूप इम्पॉर्टंट आहे.
हा मित्रांनो, की कसं डॉलर जे हे US येणार, बाहेरून येणार आहेत, ते डॉलरला इंडियनमध्ये कन्वर्ट करून तेव्हा ते आपल्या अकाउंटला ट्रान्सफर होतात. ठीक आहे, ही खूप मोठी प्रोसिजर आहे, एकदम आसानी मी तुम्हाला सगळं समजवलेलं आहे. ठीक आहे, कसं आहे कसं नाही. ठीक आहे, तर हे आहे आपल्याला एक Google Adsenseचं पिन व्हेरिफिकेशन आलेलं आहे. जेव्हा आपल्या चॅनलवरती $10 होणार तेव्हाच भेटणार आणि तेव्हाच तुम्ही ते अप्लाय करू शकता, त्याच्या पहिले तुम्ही अप्लाय नाही करू शकत. ठीक आहे, चला हे तुम्हाला सांगायचं होतं की लास्ट व्हिडिओमध्ये ना खूप लोकांच्या कमेंट होत्या की मित्रांनो हे तुम्ही जे अपलोड केलं आहे पण हे एक्झॅक्ट आहे काय आणि याचा उपयोग काय असतो. ठीक आहे, तर I hope तुम्हाला समजत असेल की हा हे काय आहे आणि कशासाठी यूज करतात. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला कमेंट करून सांगा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हाच व्हिडिओ तुम्ही जर फेसबुकवरती बघत असाल तर लवकर लवकर फॉलो करा. कसं माहिती आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपण फेसबुकवरती या चॅनलवरती आपण कॉमेडी व्हिडिओ टाकतो, आहे की नाही? तुम्हाला कॉमेडी आवडते की नाही तर लवकर लवकर फक्त फॉलो करा, पटपट आपल्याला 4000 पूर्ण करायचे आहेत. ठीक आहे, फेसबुकवरती तुम्ही जर व्हिडिओ बघा असेल लवकर लवकर करा, आपल्याला 6000 सबस्क्राईब फॉलोअर पूर्ण करायचे आहेत. ठीक आहे, चला हसत राहा, फुलत राहा आणि स्वस्थ राहा. Bye bye.